बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मेट्रो सिटी प्रमाणे शहराचा प्रभाग व बारामधील विकास करणार, विजयाची खात्री उमेदवार विक्रांत सज्जन आसबे. माझ्या तीस वर्षाच्या अनुभवाच्या जोरावर बारामधील दोन्ही उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार. तसेच प्रभाग क्रमांक बारामधील लाईट, रस्ते, ड्रेनेज व जनतेच्या कामाला प्राधान्य देणार असा विश्वास हेमंत आसबे यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, माझं नाव विक्रांत सज्जन आसबे आहे. प्रभाग क्रमांक बारामधून मी उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला आहे. माझ्या प्रभागातील सर्व जनतेवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि मी पूर्ण प्रयत्न करील आणि विजय हा माझा निश्चित.
काय विजन काय असणार आहे तुमचं?
माझं विजन असं आहे की आता आपण मोठमोठ्या सिटीत वगैरे जातो सगळीकडं, मेट्रो सिटी वगैरे आहेत, तर तशा पद्धतीने आपल्या पण शहरात काहीतरी विकास झाला पाहिजे. त्या पद्धतीने आम्ही सर्वजण मिळून काम करणार आहे. हे असे आम्ही सर्व प्लॅन्स ठेवलेले आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही डेव्हलपमेंट सर्व समस्या आहेत, सी सी टी व्हीच्या आहेत, सिक्युरिटीच्या आहेत, ओपन स्पेसच्या आहेत, ड्रेनेजच्या काही समस्या आहेत, अशा बऱ्याच काही छोट्या मोठ्या समस्या आहेत, त्या आम्ही बनवायचा प्रयत्न करू.
कुठल्या पक्षाकडून तुम्ही दावेदारी केली?
आम्ही अपक्ष आत्ता उमेदवारी भरलेली आहे. भाजपकडून आम्ही उमेदवारी केली होती, पण पक्षाच्या पण थोड्या छोट्या मोठ्या काही अडचणी असतात, पण आम्ही कोणत्याही पक्षावर नाराज होत नाहीये आणि आम्ही त्यामुळे अपक्ष उमेदवारीचा अर्ज केलेला आहे.
प्रभागातील जनता बऱ्यापैकी आपल्यापैकी सपोर्ट राहील का?
प्रभागात प्रभागात मी लहान लहानाचा मोठा मी प्रभागातच झालो आहे.
जनता प्रभागातील.
सर्वांशी माझे जवळचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत, त्यामुळे मला प्रभागातील सर्व लोकांवर विश्वास आहे, ते मला नक्कीच आशीर्वाद देतील.
ओके, थांबा थांबा, व्हिडिओ घेतो.
या ना ना.
आहे भाऊ, कौतुक प्रमाणापेक्षा असू द्या, जास्त कौतुक झालं का नाही. प्रत्येक इलेक्शनमध्ये, प्रत्येक निवडणुकीपर्यंत आतापर्यंत चार विधानसभा, दोन कमीत कमी चार लोकसभा, सगळ्याच पक्षाचं सगळ्याच नेत्यांचं मी काम करत आलो. आजपर्यंत कुठल्याही पक्षाशी, कुठल्या नेत्याशी कधी मनात किलमिशीही ठेवलेलं नाही आणि तो माझा स्वभावही नाही. मदत करायची म्हणली, एकदा शब्द दिला की कधी दुसरं पलटी आतनं बाहेरनं पूर्ण आसबे कुटुंबाकडनं कधी झालं नाही, चोरमुलेंकडनं बी कधी झालेलं नाही. दोघांचा इच्छा होती आपल्याला पक्षाशी मिळावी, अशी आम्ही पक्षाला उमेदवारी मागितली, भाजपला पण उमेदवारी मागितली होती आम्ही. त्यांच्याही काही नेत्यांच्या थोड्या अडचणी असतील किंवा पक्षाची काय असतील, आजपर्यंत काय असतील, आपणच कार्यकर्ते कुणाविषयी पक्षाविषयी नेत्याविषयी उगाच ओरडत राहायचं नाही किंवा माझ्यावर अन्याय झाला म्हणायचं नाही, ही पहिल्यापासून आमची भूमिका. त्यांच्या अडचणी पण त्यांनाच माहीत असतात, त्यांच्यासमोर असतात, असू द्या म्हणलं आणि अपक्ष भरायचा आम्ही निर्णय घेतला.
प्रभागातील विकासाच्या मुद्द्यावर तुम्हाला आता पुढे जावं लागणार आहे, अशा वेळी तुमची भूमिका?
माझा प्रयत्न असा राहील की मग एक तर आमचा व्यवसाय थोडा साखर व्यापारी असल्यामुळं बऱ्याच आमदार खासदारांशी मी कनेक्टेड आहे की इथल्या आपल्या सगळ्या नेत्यांना सुद्धा प्रत्येक नगरसेवकांनी निवडून येणाऱ्या न येणाऱ्या आपल्या नगराचा फायदा कसा होईल, आपले आपले कॉन्टॅक्ट वापरून बाहेरूनही निधी कसा आणला जाईल ह्याचा प्रयत्न केला पाहिजे. तो मी शंभर टक्के करणार. माझ्या ओळखी तीस वर्ष जी काय मी व्यवसायात घालवली, अनेक आमदारांना रिक्वेस्ट करणार शहरासाठी आणि बारा नंबर प्रभागासाठी, तर निश्चित निधी आणण्याचा प्रयत्न करणार.
अनेक निवडणुकांमध्ये अनेक नेते मंडळींनी तुमच्याकडे सहकार्य मागितलंय आणि तुम्ही पहिला शब्द ज्याला दिलाय त्याला सहकार्य करत आलाय.
दोन्ही उमेदवार
आता तुमच्या पाठीशी अदृश्य हात उभे राहतील का या माध्यमातून?
असं सगळं असतं. तुम्ही जरी नाराज असलो, अदृश्य शक्ती वगैरे अजून काय असं लगेच बोलणं जाणार नाही, पण मला मदत मिळणार संपूर्ण. आपण कामच असं केलंय आणि बारा प्रभागमध्ये हे दोघं पण पंचवीस वर्ष झालं जवळजवळ हा जन्मला पंचवीस आणि यांचं जर काम चोरमुलेचं जवळजवळ पंचवीस वर्ष झालं चालू आहे. त्यांना प्रभागाविषयी दोघंही तळमळीचे आहेत. प्रभागाविषयी प्रचंड तळमळी असणारे युवक मी निवडला आणि चोरमुले सरांची पण सरांची पण तेवढी तळमळ प्रभागाविषयी बघितली, म्हणून दोघांनाही सपोर्ट करायला ठरवला. अपक्ष म्हणून माझं सगळं जेवढं काही स्किल आहे ते सगळं वापरून मी या दोघांना शंभर टक्के निवडून आणणार.
दोन्हीकडे एकीकडं भाजपसारखे मोठे उमेदवार आहेत, दुसरीकडे पक्ष आहेत. अशात अपक्षाचं निवडणूक तुम्हाला.